घरच्या बकरीसाठी हे गवत घेतलंय, कारण आज टायगर शिकारीला जाणार आहे. या गवत बघून बकरी म्या करते आणि वाघ डरकाळ्या फोडत खानावळ हुडकतोया. गावली के तुळजाई मटन खानावळ, इंदापुर मधनं अकलूज रोडला कांदा मार्केटच्या समोर ब्रिज जवळ. ह्या थाळीला लिमिटच नाही. 230 रुपयात अनलिमिट रस्सान भाकरी. उगाच नव माय, रश्याला क्वालिटी हाय बाप. एकदा जाकी जेवायला. ह्या वेळेस बारकी नळी आली आणि कुणाची नजर लागली कुणास ठो. हितलं सूप आवर्जून प्या, फिलिंग डगात इव. ह्यांना म्हणलं, तुम्ही ताटात गर्दी करू नका रे, मला आवडत नाही. रस्सा भडभडवतींग इन the ताट, लिंबू पिळिंग इन the रस्सा, भाकरी कुसकुरिंग इन the रस्सा अँड बाजरीच्या भाकरीचा काला in the mouth. My plate is धुतल्यासारखी चकाचक करून टाकिंग. चिकन थाळी 170 आणि माशाची थाळी 170, दोन्ही पण अनलिमिटेड. मालकाला म्हणलं.